नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच या कायद्यावरील प्रश्न उत्तरे. एम पी एस सी पूर्व आणि मुख्य परीक्षा, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, आरोग्य भरती, महानगरपालिका भरती व इतर सर्व सरळ सेवा भरतीमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच या कायद्यावरील एक किंवा दोन प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये आपणास बघावयास मिळतात. हा व्हिडिओ संपूर्ण बघावा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा फायदेशीर ठरेल. चला तर बघूयात आपण पहिला प्रश्न. पहिला प्रश्न असा आहे विद्यार्थी मित्रांनो, जगात सर्वप्रथम rti कोणत्या देशात लागू केला करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, स्वीडन या देशाने जगात सर्वप्रथम rti लागू केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, R T I act Sweden या देशात कोणत्या साली लागू केला? स्वीडन या देशात कोणत्या साली लागू केला rti act हा? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, सतराशे सहासष्ट या साली स्वीडन या देशाने लागू केलेला आहे, सतराशे सहासष्ट या साली. नेक्स्ट प्रश्न, भारतात rti निर्मितीला कधी चालना मिळाली? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, एकोणीसशे नव्वद नंतर भारतात rti निर्मितीला चालना मिळालेली आहे. नेक्स्ट प्रश्न, rti निर्मितीमध्ये राजस्थान राज्यामध्ये किसान मजदूर संघटनेचे प्रयत्न कोणी केलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, अरुणा रॉय यांनी किसान मजदूर संघटनेचे जे आहेत राजस्थान राज्यामध्ये प्रयत्न केलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतामध्ये पहिला rti कोणत्या राज्यात लागू झाला? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, तामिळनाडू या राज्यामध्ये भारतामध्ये पहिला rti लागू झाला. नेक्स्ट प्रश्न असा आहे, भारतामध्ये सर्वप्रथम कोणत्या साली पहिला rti तामिळनाडूमध्ये लागू झाला? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारतामध्ये सर्वप्रथम तामिळनाडू या राज्यामध्ये लागू झाला. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आलटून पालटून येऊ शकतात. सर्वप्रथम कोणत्या पहिल्या पहिला असा आहे राज्य की ज्यांनी माहितीचा अधिकार अधिनियम लागू केला? तमिळनाडू आहे राज्य पहिला. आणि कोणत्या साली? एकोणीसशे सत्त्याण्णव साली.
नेक्स्ट प्रश्न, भारतामध्ये दुसरा R T I act हा कोणत्या राज्यात लागू करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, गोवा या राज्याने भारतामध्ये दुसरा R T I act हा लागू केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, महाराष्ट्रामध्ये R T I act केव्हा लागू करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, दोन हजार दोनमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम हा महाराष्ट्र सरकारने लागू केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, माहिती अधिकारचा मसुदा कुणाकडे तयार करण्यास देण्यात आलेला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, प्रेस कौन्सिलकडे हा मसुदा तयार करण्यास दिलेला आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, आर टी आय बाबत समिती कॉमकोच हे संस्थेचे प्रमुख कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, एच डी शेरी हे आर टी आय बाबत समिती कॉमकोच संस्थेचे जे आहेत प्रमुख होते. नेक्स्ट प्रश्न असा आहे, संसदेत आर टी आय कधी पास करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, सव्वीस डिसेंबर दोन हजार दोन या साली संसदेत माहितीचा अधिकार अधिनियम हा पास करण्यात आलेला आहे संसदेत सर्वप्रथम. डेट लक्षात ठेवा, सव्वीस डिसेंबर दोन हजार दोन. नेक्स्ट प्रश्न, आर टी आयवर राष्ट्रपतीची मोहर कधी मिळाली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, पंधरा जून दोन हजार पाच या साली आर टी आयला मान्यता मिळाली राष्ट्रपतीकडून. नेक्स्ट प्रश्न असा आहे, भारत देशात आर टी आय जम्मू आणि काश्मीर वगळून केव्हा लागू करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, बारा ऑक्टोबर दोन हजार पाच या साली भारत देशात आर टी आय जम्मू आणि काश्मीर वगळून हा लागू करण्यात आलेला आहे या तारखेला. नेक्स्ट प्रश्न असा आहे, आर टी आय दोन हजार पाच अधिनियममध्ये एकूण किती कलमा आणि किती प्रकरण आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ए, एकतीस कलमा आणि सहा प्रकरण माहितीचा अधिकार अधिनियममध्ये आपणास बघावयास मिळतात.
व्हेरी इम्पॉर्टंट आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच यावरील प्रश्न उत्तरे. हमखास परीक्षेमध्ये एक किंवा दोन प्रश्न असू शकतात, लक्षात ठेवत राहा. नेक्स्ट प्रश्न असा आहे, जम्मू आणि काश्मीरमध्ये आर टी I act केव्हापासून लागू झाला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, दोन हजार एकोणीसपासून जम्मू आणि काश्मीरमध्ये आर टी I act हा लागू झाला. नेक्स्ट प्रश्न असा आहे, आर टी I दोन हजार पाच अधिनियम मधील कोणत्या कलममध्ये समुचित शासन म्हणजेच शासकीय किंवा शासन अनुदान घेणारे संस्था यांच्या व्याख्या देण्यात आलेली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, कलम दोन मध्ये असं सांगितलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, आर टी I दोन हजार पाच अधिनियम मधील कलम तीन मध्ये काय सांगितलेले आहे? कलम तीन मध्ये काय सांगितलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, सर्व नागरिकांना आर टी I असेल असे कलम तीन मध्ये सांगितलेले आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, आर टी I act दोन हजार पाच नुसार सर्व प्राधिकरणवरील अंबधने एकशे वीस दिवसात आपली रचना, कार्ये, कर्तव्ये तपशील ठेवणे हे कोणत्या कलममध्ये दिलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, कलम चारमध्ये असे सांगितलेले आहे. आपली रचना, कार्ये, कर्तव्ये तपशील ठेवणे हे कलम चारमध्ये दिलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, जनमाहिती अधिकाऱ्यांना पद निर्देशित करणे, शंभर दिवसात जनमाहिती अधिकारी अपीलीय पद निर्देशन निर्देशन हे आर टी I ॲक्टचं कोणत्या कलमेत समाविष्ट केलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए, कलम पाचमध्ये जे आहेत निर्देशन केलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, माहिती मिळवण्यासाठी विनंती अर्ज करणे, अ नमुना दहा रुपये कोर्ट स्टॅम्प आणि बी पी एल धारकांसाठी विनाशुल्क हे माहितीच्या अधिकारांचा कोणत्या कलममध्ये आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, कलम सहामध्ये हे नमूद केलेले आहे.
नेक्स्ट प्रश्न, कलम सात नुसार rti अर्ज किती दिवसात निकाली काढावा लागतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, तीस दिवसामध्ये कलम सात नुसार rti अर्ज हा निकाली काढावा लागतो. नेक्स्ट प्रश्न, rti अर्ज तीस दिवसात निकाली न काढल्यास किती रुपये दंड आकारला जाऊ शकतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, प्रतिदिन दोनशे पन्नास रुपये, अडीचशे रुपये जे आहे प्रतिदिन दिवसाला rti अर्ज तीस दिवसात निकाली न काढल्यास हा दंड भरावा लागतो. नेक्स्ट प्रश्न असा आहे, rti अधिनियममध्ये कलम आठमध्ये काय नमूद केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, माहिती प्रकट करण्याबाबत जे आहे ती तरतूद आहे. rti अधिनियम कलम आठमध्ये जे आहे नमूद केलेले आहे माहिती प्रकटन करण्याबाबत. नेक्स्ट प्रश्न असा आहे, विवक्षित प्रकरणी माहितीस नकार देण्याची कॉपीराईटचे उल्लंघन कोणत्या कलममध्ये करण्यात आलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, कलम नऊ मध्ये जे आहे कॉपीराईटचे उल्लंघन कलम नऊ मध्ये केलेले आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, माहितीचा अधिकार अधिनियमनुसार कलम दहा मध्ये काय सांगितलेले आहे, काय दिले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, पृथक्करणीयता दिलेली आहे. नेक्स्ट प्रश्न, श्रेयस्था पक्षाची माहिती चाळीस दिवसात द्यावी लागते हे माहिती अधिकारांतर्गत कोणत्या कलमामध्ये दिलेली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, कलम अकरामध्ये दिलेली आहे. नेक्स्ट प्रश्न, माहिती अधिकार अधिनियमनुसार कलम बारामध्ये काय दिलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, केंद्रीय माहिती आयोग जे आहे माहिती अधिकार अधिनियम कलम बारामध्ये केंद्रीय माहिती आयोगाची माहिती दिलेली आहे. नेक्स्ट प्रश्न, केंद्रीय माहिती आयोगची नियुक्ती कोण करतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, राष्ट्रपती केंद्रीय माहिती आयोगाची नियुक्ती करतात.
नेक्स्ट प्रश्न, केंद्र व राज्य विधिमंडळाचा सदस्य असणार नाही आणि राजकीय पक्षी व उद्योग व्यापारात संबंध नसणार नाही असे नियम कुणासाठी आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी माहिती आयुक्त यास असे नियम आहेत. नेक्स्ट प्रश्न, पदावधी हे माहिती अधिकार अधिनियमनुसार कोणत्या कलममध्ये दिलेली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे कलम तेरामध्ये पदावधी माहितीचा अधिकार अधिनियमनुसार या कलमामध्ये दिलेले आहे, कलम तेरामध्ये. नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टमधील तेराव्या कलमेनुसार मुख्य माहिती आयुक्त पद धरणे नंतर किती वर्षापर्यंत राहतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, ए किंवा बी दोन्ही आहेत. ऑप्शन सी उत्तर योग्य उत्तर असणार आहे पाच वर्षापर्यंत आणि वयाच्या पासष्टव्या वर्षापर्यंत यांची अट आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, माहिती अधिकार अधिनियमनुसार पदावरून दूर करण्यासाठी कोणती कलम लागू होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी कलम चौदा जे आहे माहिती अधिकार अधिनियमनुसार पदावरून दूर करण्यासाठी कलम चौदा लागू होते. नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टनुसार राज्य माहिती आयोगाची स्थापना कोणत्या कलमनुसार होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कलम पंधरानुसार जे आहे राज्य माहिती आयोगाची स्थापना केली जाते. नेक्स्ट प्रश्न आहे, राज्य माहिती आयोगाची नियुक्ती कोण करतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी राज्यपाल. राज्यपाल हे राज्य माहिती आयोगाचे जी नियुक्ती करतात. नेक्स्ट प्रश्न, राज्य माहिती आयोगमध्ये निवड कोण करतात? तर ऑप्शन ए मुख्यमंत्री अध्यक्ष असतो, ऑप्शन बी विधानसभा विरोधी पक्षनेते असतात, ऑप्शन सी कॅबिनेट मंत्री असतात आणि ऑप्शन डी वरील सर्व जे आहेत मंत्री, हे सर्व मंत्री राज्य माहिती आयोगामध्ये निवड करतात.
नेक्स्ट प्रश्न, कलम सोळानुसार पदोपदी शपथ कोण घेते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणारे ऑप्शन सी राज्यपाल हे कलम सोळानुसार पदोपदी शपथ घेतात. नेक्स्ट प्रश्न असा आहे, उच्च न्यायालयानं चौकशीमध्ये दोषी आढळल्यास अथवा चौकशी दरम्यान निलंबित करण्याची तरतूद कोणत्या कलममध्ये दिलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी कलम अठरामध्ये ही तरतूद दिलेली आहे. नेक्स्ट प्रश्न, माहिती अधिकार अधिनियमनुसार कलम अठरामध्ये काय नमूद केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी माहिती आयोगाचे अधिकार व कार्ये कलम अठरामध्ये दिलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, कलम एकोणवीसमध्ये काय नमूद केलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए अपील ब हे एकोणवीसमध्ये नमूद केलेले आहे, अपील ब. नेक्स्ट प्रश्न असा आहे, माहितीच्या अधिकारात कोणत्या कलमेनुसार चुकीची माहिती दिल्यास अथवा माहितीस उशीर केल्यास प्रतिदिन दंड हा अडीचशे रुपये अशी शास्ती दिलेली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी कलम वीस नुसार अशी तरतूद दिलेली आहे कलममध्ये. नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टमधील कलम वीसनुसार शास्ती म्हणून एकूण किती दंड पर्यंत आकारला जाऊ शकतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी पंचवीस हजार रुपयापर्यंत हा दंड आकारला जाऊ शकतो आर टी I ॲक्टमधील कलम वीसनुसार. नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टमधील कोणत्या कलमनुसार सद्भावनेने केलेल्या कृतीला संरक्षण दिले गेलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी कलम एकवीस यानुसार सद्भावनेने केलेल्या कृतीला संरक्षण दिले गेलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टमधील कलम बावीसनुसार काय नमूद केलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी अधिनियमाच्या अधिभावी परिणाम असणे कलम बावीसमध्ये नमूद केलेले आहे, अधिनियमाच्या अधिभावी परिणाम असणे.
नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टमधील कलम तेवीसनुसार काय नमूद करण्यात आलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, न्यायालयीन अधिकारतेस आडकाठी कलम तेवीसनुसार नमूद केलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टमधील कलम चोवीसनुसार काय नमूद केलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए, विवक्षित संघटनांना हा अधिनियम लागू नसतो, हे कलम चोवीसनुसार नमूद केलेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, आर टी I ॲक्टमधील कलम पंचवीसनुसार काय नमूद केलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, संनियंत्रण व अहवाल देणे कलम पंचवीसनुसार नमूद केलेले आहे, संनियंत्रण व अहवाल देणे. नेक्स्ट प्रश्न, समुचित शासनाने कार्यक्रम तयार करणे असे कोणत्या कलममध्ये नमूद केलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे कलम सत्तावीसमध्ये. समुचित शासनाने कार्यक्रम तयार करणे हे कलम सत्तावीसमध्ये नमूद केलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टमधील कोणत्या कलममध्ये सक्षम अधिकाऱ्यास नियम करण्याचा अधिकार सांगितलेला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे कलम सत्तावीस मध्ये आर टी I ॲक्टमधील सक्षम अधिकाऱ्यास नियम करण्याचा अधिकार सांगितलेला आहे. नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टमधील कलम एकोणतीस एकोणतीस मध्ये काय सांगितलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए, नियम सर्व सभागृहापुढे ठेवणे हे कलम एकोणतीस मध्ये सांगितलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टमधील कलम तीसमध्ये काय सांगितलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, अडचणी दूर करण्याचा अधिभार जे आहे कलम तीसमध्ये सांगितलेले आहे आर टी I ॲक्टमधील. नेक्स्ट प्रश्न, आर टी I ॲक्टमधील कलम एकतीसमध्ये काय सांगितलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, दोन हजार दोनचा माहिती अधिकार अधिनियम निश्चित झाला असे कलम एकतीसमध्ये सांगितलेले आहे.
नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रात माहिती अधिनियम दोन हजार दोन हा केव्हापासून लागू झाला लागू झाला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए दोन हजार तीन पासून लागू झाला. नेक्स्ट प्रश्न, फौजदारी प्रक्रिया संहिता केव्हापासून करण्यात आली? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी अठराशे त्र्याहत्तर साली फौजदारी प्रक्रिया संहिता लागू करण्यात आली. नेक्स्ट प्रश्न, सर्वात जास्त तक्रारी माहिती अधिकार अंतर्गत कोणत्या राज्यात आढळून येतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी महाराष्ट्र या राज्यामध्ये सर्वात जास्त तक्रारी माहिती अधिकार अंतर्गत आढळून येतात. नेक्स्ट प्रश्न, किती वर्षे उलटल्यानंतर कलम आठ नुसार माहिती गुपित ठेवता येत नाही? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी वीस नु वीस दिवसाच्या नंतर वीस वर्षाच्या नंतर उलटल्यानंतर कलम आठनुसार माहिती गुपित ठेवता येत नाही. किती वर्षाच्या नंतर? वीस वर्षे उलटल्यानंतर माहिती गुपित ठेवता येत नाही असे सांगितले आहे कलम आठमध्ये. नेक्स्ट प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात माहिती आयुक्त यांची एकूण प्रशासन विभागानुसार किती खंडपीठे आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी सहा जे आहेत सहा खंडपीठे आहेत. नेक्स्ट प्रश्न, लोकशाही दिनाप्रमाणे माहिती अधिकार दिन राबविणारी महाराष्ट्रामधील कोणती महानगरपालिका होती? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी सोलापूर महानगरपालिका आहे, जे की माहिती अधिकार दिन राबविणारी महाराष्ट्रातील महानगरपालिका आहे सोलापूर. नेक्स्ट प्रश्न, भारतीय पुरावा कायदा कधी करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी अठराशे बहात्तर या साली भारतीय पुरावा कायदा लागू करण्यात आला. कधी करण्यापासून? अठराशे बहात्तर. नेक्स्ट प्रश्न, भारताचे पहिले माहिती आयुक्त कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए हबीबल्ला हे भारताचे पहिले माहिती आयुक्त होते.
नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्राचे पहिले माहिती आयुक्त कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी सुरेश जोशी हे महाराष्ट्राचे पहिले माहिती आयुक्त होते. आंदोलन कोणी केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी अण्णा हजारे यांनी आर टी आयसाठी दोन हजार एकमध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन केले. नेक्स्ट प्रश्न, आर टी आयसाठी चंदीप्रसाद यांनी कुठे आंदोलन केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए टिहरी गढवाल या ठिकाणी आर टी आयसाठी चंडीप्रसाद यांनी आंदोलन केले. विद्यार्थी मित्रांनो, आपण आर टी आयवरील एकूण टोटल बासष्ट प्रश्न बघितलेले आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे. मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.